श्री स्वामी समर्थ शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो आपण बघू शकता आपल्या समोर आहे सीएम तेहतीस, म्हणजे हे तेहतीस कोटी ह्याचा व्हिडिओ आपण युट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुकला शेअर केलेला आहे याच्याबद्दल. तर शेतकरी मित्रांनो, ह्याचा एक आपण प्रयोग घेतला होता, खरंच हे काम करतं का, खरंच ह्याचे काही फायदे आहेत का आपल्या पिकाला. कंपनीने तर मग एक प्रयोग घेतला होता माझ्याकडं, ते प्रयोगामध्ये रिझल्ट तर चांगले वाटले, पण मला माझा समाधान झालं नाही, म्हणून मीही माझ्या शॉपमध्ये एक प्रयोग केलता. एका ह्याच्यामध्ये आपला अठराशे चाळीस डीएपी हे छत्तीस दाणे टाकले होते आणि गव्हाच्या पंचवीस ते तीस बिया गव्हाच्या टाकल्या होत्या. त्याचबरोबर दुसऱ्या ह्याच्यामध्ये बारा दाणे सीएम तेहतीसचे आणि चोवीस दाणे डीएपीचे हे दुसऱ्या ग्लासमध्ये आणि पंचवीस तीस बिया गव्हाच्या, अशा दोन्ही सेम एका तारखेला लागवड केली होती. बघा बघा दहा बारा दोन हजार पंचवीस बघू शकता आपण, दहा बारा दोन हजार पंचवीस याच्यामध्ये अठराशे म्हणजे डीएपी फक्त, आणि याच्यामध्ये हे बी दहा बारा दोन हजार पंचवीस याच्यामध्ये सीएम तेहतीस आणि डीएपी म्हणजे अठराशे चाळीस असा प्रयोग घेतला होता. पण पाहायला असं मिळालं शेतकरी मित्रांनो, जिथं आपण डीएपी टाकला होता तिथं तुम्हाला एक झाडही उगवलेलं दिसत नाही, एक दोन झाड उगवले ते बी मेलेले दिसतात, करपलेले दिसतात, हे बघा. आणि दुसऱ्या बाजूला बघायला असं मिळालं शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये बऱ्यापैकी तीस दाण्यापैकी जवळपास पंचवीस ते सव्वीस दाणे जवळपास याच्यामध्ये उगवलेले दिसतात. त्याच्या मुळा बघू शकता बघा, फार मुळा फार लांबल्या, खाली पण मुळा बघू शकता. हे परिणाम असा बघायला मिळाला. म्हणजे रासायनिक खताचा दुष्परिणाम जमिनीवर किती प्रमाणात होतो, पिकावर किती प्रमाणात होतो, हे ह्या प्रयोगामधून स्पष्ट झालं. तरीही माझ्या मनाला समाधान नव्हतं, तरीही मी परत अजून प्रयोग केलता. हे वीस बारा दोन हजार पंचवीस ला प्रयोग केलेला बघ-, बघू शकता. तर ह्याच्यामध्ये एका ह्याच्यामध्ये परत मी डीपी छत्तीस दाणे घेतला आणि याच्यामध्ये वीस बिया गव्हाच्या बियाण्याच्या टाकल्या. परत ह्याच्यामध्ये बारा दाणे सीएम तेहतीसचे आणि चोवीस दाणे डीएपी चे घेतले. परत सेम तारखेला बघू शकता, याच्यामध्ये याच्यावी तारीख बघू शकता बघा आणि याच्यावी तारीख बघू शकता. हे दोन्ही मध्ये परत फरक जाणवला शेतकरी मित्रांनो. याच्यामध्ये बघू शकता आपण वीस बियांपैकी कमी कम किमान अठरा बियाणं याच्यामध्ये जर्मिनेशन झालेलं आहे आणि याच्यामध्ये एकही बियाणं अजून जर्मिनेशन झालेलं नाही. बघा याच्या मुळाही बघा शेतकरी मित्रांनो, मुळाही किती प्रमाणामध्ये वाढले आहेत हे बघा, खाली बुडापर्यंत मुळा आलेले आहेत. हा आहे फरक केमिकल खताचा म्हणजे रासायनिक खताचा आणि ऑर्गॅनिक खताचा. तर त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे व्हिडिओ बनवण्याचं कारण तेवढं की रासायनिक खताचा खूप मोठ्या प्रमाणात वापर झाला आहे, त्यामुळे जमीन आपली नापीक होत चालली आहे, जमिनीचे पोत खराब होत चाललेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, रासायनिक खतासोबत जोड हा सेंद्रिय खताचा दिला पाहिजे. बाजारामध्ये खूप चांगल्या दर्जाचे सेंद्रिय खत आहेत, बऱ्याच कंपनीच्या आहेत, त्यापैकी हे कॅन बायोसेस या कंपनीचं एक फर्मेंटेड खत आहे सीएम तेहतीस नावाने. हे फर्मनी तयार केलेले आहे का, त्यामुळं शेतकरी मित्रांनो ह्याचा वापर खरंच करा. ह्याचा वापर एकरी एक वर्षामध्ये एकशे ऐंशी किलो याप्रमाणे आहे. आपण ह्याला दोन टप्प्यात देऊ शकता, नव्वद किलो लागवडीच्या वेळेस आणि अशा पद्धतीने जर हे आपण इतर रासायनिक खतासोबत जर दिला सलग तीन वर्षे, तर येणाऱ्या काळामध्ये आपल्या जमिनीचा पोत तर सुधारेल सुधारेल जमिनीची हेल्थ सुधारेल आणि रासायनिक खताचा जो भडीमार केला आहे त्याचा वापरही कमी करावा लागणार.
पुढे साठ पासष्ट दिवसांनी नव्वद
त्यासाठी सेंद्रिय खत वापरणं गरजेचं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि मला फॉलो सबस्क्राईब करा विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.